तर बघा मैत्रिणींनो, अतिशय चमचमीत मस्त चविष्ट अशी अगदी रेस्टॉरंट ढाबा स्टाईल बाहेर जशी मिळते तशाच प्रकारे बिर्याणी आपण घरीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. तर बाहेर जी मिळते ती सगळ्यांनाच आवडते, पण आपण घरीसुद्धा अगदी छान कमी इन्ग्रीडियंट वापरून कमी वेळेत आपण ही बिर्याणी अशा पद्धतीने पहा तुम्ही, अगदी सुटसुटीत झालेला आहे भात आणि मस्त अशी ही चवसुद्धा आपल्या बिर्याणीला येणार आहे. चला तर मग कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आता पहिल्यांदा मी घेतलेले आहेत मध्यम आकाराचे 4 कांदे बारीक असे उभे कापून घेतलेले आहेत, अगदी पातळ स्लाईस केलेले आहेत, त्याला थोडंसं मीठ लावलेलं आहे आणि गरम तेलामध्ये आता आपण हे अगदी फास्ट गॅसमध्ये आपण हे तळून घेणार आहोत. अगदी हलकासा आपण गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण हा जो कांदा आहे तो तळून घेणार आहोत. आता बघा, अगदी फुल गॅसवरती आपण हे तळतोय, एकसारखं हलवून घ्यायचं आहे म्हणजे सगळीकडून एकसारखा तळला जातो. तर बघा, आता पहिल्यांदा थोडासा तो मऊ पडतो, नंतर ट्रान्सपरंट होतो आणि आता हलकासा रंग बदलायला सुरुवात झाली. आता जेव्हा हलकासा रंग बदलायला सुरुवात होते तेव्हा गॅसची फ्लेम आपण कमी करायची, कारण एकदा रंग बदलला की त्याचा रंग अगदी फास्ट बदलतो, आपल्याला जास्त करपवायचा नाही आहे कांदा. हलकासा असा हा बदलला रंग की लगेच आपण काढून घ्यायचा. तर गॅस कमी ठेवायचा आहे, जास्त रंग बदलू द्यायचा नाही, कारण तळल्यानंतर आपण प्लेटमध्ये काढल्यानंतर सुद्धा तळण्याची प्रोसेस ही चालू असते. हे बघा, आपण जेव्हा कांदा काढला आहे त्याहीपेक्षा डार्क झालेला आहे रंग त्याचा. आता आपण कांदा बाजूला ठेवून देऊया. आता अर्धा किलो आपण तांदळाची बिर्याणी करणार आहोत, त्यासाठी आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ असं धुवून घेतलं आहे 2 ते 3 पाण्याने आणि त्याचे मोठे मोठे पीसेस मी घेतलेले आहेत. आता त्यावरती मी लिंबू पिळलेला आहे, नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावरती टाकून घेते मी. 1 चमचा मीठ घातलं आहे, नंतर थोडीशी हळद घालायची, 1 चमचा धने पावडर, नंतर चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. नंतर 1 चमचा बिर्याणी मसाला घातला आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि मोठे चमचे 2 ते 3 मी ताजं दही घेतलेलं आहे, म्हणजेच अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता त्यातच आपण तळलेल्या कांद्यापैकी निम्मा जो कांदा आहे हाताने कुस्करून आपण त्यामध्ये घालायचा आहे आणि आता हे जे आहे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्येच आपण टाकतोय कसुरी मेथी, अगदी थोडीशी घेऊन हातामध्ये मी चुरगळून घेतलेली आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं.
पण आता त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालण्याची विसरलेली आहे मी. आता हे सगळं मिक्स करतानाच आपण आता त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. तर 2 चमचे आलं लसूण पेस्ट मी त्यामध्ये घालते आणि आता हे सगळं व्यवस्थित आता एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर हाताने सगळ्या पीसेसला हे सर्व मसाला जो आहे तो लावून घ्यायचा आहे आणि आता आपण झाकून ठेवून द्यायचं. तर आता हे मॅरिनेट करून आपण 2 ते 3 तासासाठी सुद्धा करून ठेवू शकतो किंवा आदल्या दिवशी रात्री आपण मॅरिनेट केल्यानंतर रात्रभर फ्रीजमध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो. आता मॅरिनेट केलेलं चिकन जे आहे ते बाजूला ठेवून दिल्यानंतर आपण तांदूळ जे आहेत तर ते स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेत. अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि भिजेल इतपत पाणी घालून आपण अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून दिलेला आहे. आता तांदूळ भिजत घातल्यानंतर 10 ते 15 मिनिटानंतर आपण लगेच बिर्याणी करायला सुरुवात करायची. आता मी कढईमध्ये तेल, जे कांदा तळलेलं तेल आहे तेच घेतलेलं आहे. त्यातलं जर जास्त असेल तर कमी करून घ्यायचं आहे आणि तेच तापायला ठेवले. त्यामध्ये मी जिरे घातलेले आहेत आणि खडे मसाले घातलेत. एक स्टार फूल, थोडीशी दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्र, 3 हिरवे वेलदोडे आणि लवंग आणि मिरी हे त्यामध्ये टाकले. आता 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत ते त्यामध्ये घातलेत. आता हे कांदा जो आहे आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्तही अगदी लालसर करायचा नाही. आता मंद गॅसवरती हा कांदा आपण परतून घेऊयात. तर आता कांदा परतून झाल्यानंतर आपण हे बघा अशा पद्धतीने हा कांदा जो आहे हलकासा आता रंग बदलायला सुरुवात झाली. त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या मी त्याचं पोट फोडून घेतलेलं आहे. म्हणजेच आपण जे मसाले घालतो त्यापेक्षाही हिरवी मिरचीचा फ्लेवर त्यामध्ये आपल्या बिर्याणीमध्ये छान येतो. नंतर हळद घातलेली आहे आणि काळा मसाला घातला आहे. नंतर धने पावडर, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला घातला आहे. आता हे सगळे जे मसाले आहेत त्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि नंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, तो पण त्यामध्ये टाकलेला आहे. आता हे सगळं तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्येच आपण टाकणार आहोत हे मॅरिनेट केलेलं चिकन. तर बघा आता हे मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी पुदिन्याचे पानं त्यामध्ये टाकले. आता हे सगळं मंद गॅसवरती एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्या भांड्यामध्ये आपण चिकन मॅरिनेट केलेलं होतं त्याचा मसाला जो भांड्याला लागलेला होता त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून आपण ह्या चिकनमध्ये टाकायचं. तर आता हे पाणीसुद्धा आता हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता छान मस्त अशी ग्रेव्ही त्यामध्ये तयार झालेली आहे.
मस्त भन्नाट असा वास सुटलेला आहे घरामध्ये. आता मंद गॅसवरती आता हे चिकन जे आहे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता थोडंसं मीडियम गॅस करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. तर आता आपण 10 मिनिट हे झाकण ठेवून आपण हे चिकन शिजवून घेतलेलं होतं. तर बघा अशा पद्धतीने हे चिकन आपलं शिजायला सुरुवात झाली. तर 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय हे असं चिकन शिजतंय. अजूनही थोडा वेळ आपण शिजवून घ्यायचं आहे. तर अजून 5 मिनिट हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा थोडंसं मऊ झालेलं आहे. आता 5 मिनिट शिजण्यासाठी आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. तर गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि झाकण ठेवून आपण शिजवून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपण जो भात आहे तो करून घ्यायचा आहे. तर आता एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि तांदूळ आपला जो अर्धा किलो होता तर या डब्यामध्ये 1.5 वाटी हा तांदूळ भरलेला होता, त्याच मापाने आपण पाणी घालायचं आहे. तर तांदळाच्या तिप्पट आपण पाणी घालणार आहोत, म्हणजेच मी 4.5 हे डबे जे आहेत तेवढं पाणी मी या पातेल्यामध्ये घातलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपला हा तांदूळ जो आहे अर्धा तास एवढा छान भिजलेला आहे. आता इकडे बघा हे चिकन 5 मिनिटात अजून एवढं छान असं शिजलेलं आहे. तर आता आपण जर जास्त शिजलेलं असेल तर तुम्ही गॅस बंद करून पुन्हा त्यावरती झाकण ठेवा आणि शिजलेलं नसेल तर मंद गॅसवरती शिजवून घ्या भात होईपर्यंत. आता पाणी उकळल्यानंतर आपण खडे मसाले घातलेत, एक स्टार फूल, मिरी, नंतर लवंग, दालचिनी, तेजपत्ता, मसाले वेलदोडे आणि थोडासा लिंबाचा रस त्यामध्ये टाकला आहे आणि अगदी 1 चमचा मी तेल त्यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही साजूक तूपही त्यामध्ये घालू शकता. आता पाणी जास्त असल्यामुळे आपण पाणी काढून टाकणार आहोत भातातलं, म्हटल्यानंतर आपल्याला मीठ याच्यामध्ये जास्तच घालायचं आहे. तर 2.5 चमचे मी मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर हा जो तांदूळ आहे मी चाळणीमध्ये निथळायला ठेवलेला होता. आता निथळलेला जो तांदूळ आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे आणि पहिल्यांदा आता आपल्याला 3 ते 4 मिनिट मोठ्या गॅसवरती हा भात जो आहे तो शिजवून घ्यायचा. तर एकदा आता सगळं हलवून घ्यायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती आपण हा भात शिजवून घेणार आहोत. तर एकदा उकळी आल्यानंतर 3 ते 4 मिनिटातच हा जो भात आहे तो आपला शिजला जातो. तर हा भात जो आहे तो जास्त आपल्याला ओव्हरकुक करायचा नाही आहे, जवळपास 70 ते 80% हा भात जो आहे आपल्याला शिजवून घ्यायचा. तर हे बघा 4 मिनिटात असा हा भात आपला शिजला गेलेला आहे, मस्त पांढरा शुभ्र झालेला आहे आणि मस्त सुटसुटीतसुद्धा. आणि बघा हलकीशी कणी लागतीये या भाताला. तर अशाच पद्धतीचा आपल्याला हा भात हवा आहे. तर आता आपण एका चाळणीमध्ये हा भात काढून घेऊया.
म्हणजे त्याचं पाणी सगळं निथळून जातं आणि अगदी भात जो आहे तो छान असा मोकळा होतो. तर आपण आता झाऱ्याच्या साहाय्याने सगळा असा हलवून घेऊयात. आता इकडे बघा, 5 मिनिटात आपला हे जे चिकन आहे ते अशा पद्धतीने शिजलेलं होतं. तर आता मी गॅस बंद केलेला होता चिकन शिजवण्यासाठी, पण आता पुन्हा गॅस चालू केलेला आहे. आता ती शिजण्याची प्रोसेस पुन्हा चालू केलेली आहे. आता त्यावरच आपण हा जो भात आहे तो एकदम चांगला असा छान पसरवून घ्यायचा आहे. एक थर सगळ्या भाताचा आपण त्यावरती द्यायचा आहे. तर आता मी सगळा भात काढून घेते आणि व्यवस्थित असा एकसारखा त्यावरती पसरवून घेते. तर आता बघा, त्यावरती सगळा भात पसरवून झाल्यानंतर आपण आता त्यावर टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. तर बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालते. नंतर एका पाण्यामध्ये मी पिवळा रंग मिक्स केलेला आहे. तुम्ही केशर दुधामध्ये केशरसुद्धा भिजवून ठेवू शकता. तर आता हा जो रंगाचं पाणी आहे ते त्यावरती टाकून घेते. नंतर आपण जो भात आपण निथळून घेतलेलं होतं, भाताचं जे पाणी आहे ते थोडंसं टाकायचं आहे. तुमचा भात कितपर्यंत शिजलेला आहे त्यानुसार तुम्ही ते भाताचं पाणी त्यावरती टाकू शकता. नंतर 2 चमचे मी साजूक तूप टाकलेलं आहे आणि आपला राहिलेला तळलेला जो कांदा आहे तो त्यावरती टाकायचा आहे. असं मस्त असं आपण हा वरचा थर लावून घेतलेला आहे आणि झाकण ठेवून आता आपण ते 5 मिनिटासाठी मंद गॅसवरती ह्या भात जो आहे तो शिजवून घ्यायचा. आता इकडे आपण आता रायता करून घेऊया. तर पहिलं काकडी घेतलेली आहे मी, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपण अगदी छान घट्ट असं ताजं दही त्यामध्ये टाकून आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्हाला आवडत असेल तर त्यामध्ये तुम्ही साखरही घालू शकता, जर तुमचं दही आंबट असेल तर, आणि अंदाजानुसार तुम्ही त्यामध्ये दही घालून आपण हे रायता बाजूला ठेवून द्यायचा त्यासोबत खाण्यासाठी. तर बघा, 5 ते 6 मिनिटामध्ये आपली ही बिर्याणी ही अशा पद्धतीने छान अशी शिजलेली आहे. तर गरमागरम ही बिर्याणी खाण्यासाठी आता रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय भाताचं शीतसुद्धा अगदी छान मोकळं सळसळीत झालेलं आहे आणि मस्त असं ही बिर्याणी आपली शिजलेली आहे. अतिशय खमंग असा वास येतोय. आता नक्की टेस्टीसुद्धा झालेली असणार आहे. अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आणि माझ्या ह्या पद्धतीने तुम्ही जर केली तर अतिशय सोपी आहे ही पद्धत आणि चवीलासुद्धा अगदी टेस्टी लागणार आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा.
तर बघा आता ज्यूसी असं हे त्यातलं चिकन जे आहे अगदी छान शिजलेलं पण आहे आणि अगदी ज्यूसी झालेलं आहे. तर ही जी बिर्याणी आहे अगदी कोरडी होत नाही, ज्यूसी ज्यूसी होते, खाताना अगदी घास बसत नाही किंवा त्याबरोबर काही घेण्याची सुद्धा गरज पडत नाही. तरीही आपण रायता केलेला आहे त्यासोबत ही जी बिर्याणी आहे अतिशय टेस्टी लागते. तर आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने ही आता एका प्लेटमध्ये काढून घेतली. त्याचा रंग वा भन्नाट अशी आपली ही बिर्याणी तयार झालेली आहे. आता त्यासोबत आपण घेणार आहोत मस्त असा रायता आणि छान अशी ही बिर्याणी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा मस्त अशी आपली ही चिकन बिर्याणी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही केली. नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि कशी झाली मला कमेंट करून पण सांगा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.